यवतेश्वर कास पठार रस्त्यावर गणेश खिंडीत चारचाकी गाडी तब्बल पाचशे फूट खोल दरीत कोसळली. यामुळे मोठी दुर्घटना घडली. या गाडीत त्यावेळी सात जण होते. यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. इतरही जखमी झालेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील हे सगळे होते. या घटनेनं त्यांच्या कुटुंबांना मोठा धक्का बसलाय. सगळे कास पठारावर वर्षा सहलीसाठी गेले होते. हे तरुण यवतेश्वर घाटात थांबले होते. या ठिकाणी त्यांनी गाण्यावर एकत्र डान्सही केला होता. मात्र नंतर काही वेळातच ही घटना घडली. यामुळे हळहळ व्यक्त केली जाते. अपघाताचं कारण अजून समजलं नाही. गुरुवारी हे सगळे वर्षा सहलीसाठी कास पठारावर गेले होते. सायंकाळच्या सुमारास हे तरुण परत साताऱ्याकडे यायला निघाले होते. दरम्यान हा अपघात झाला तेव्हा अपघातग्रस्त गाडीच्या पाठीमागे आणखी एक कार येत होती. त्यामुळे त्यांच्या समोर ही घटना घडल्याने त्यांनी या अपघाताची माहिती सातारा तालुका पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी यंत्रणा हलवून माहिती घेतली. शिवेंद्रराजे ट्रेकर्सच्या जवानांनी या ठिकाणी येऊन मदत केली. दरम्यान यवतेश्वर जवळील गणेश खिंडीत हा अपघात झाला. चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे चारचाकी तब्बल पाचशे फूट खोल दरीत कोसळली. या अपघाताची माहिती लगेच मिळाल्यामुळे मदत कार्य लगेच सुरू झालं. ट्रेकर्सच्या जवानांनी घटनास्थळाची पाहणी करून दोराच्या सहाय्याने दरीत उतरून गाडीत अडकलेल्या तरुणांना बाहेर काढले. त्यानंतर सेफ्टी बेल्ट आणि इतर साधनांच्या सहाय्याने सर्व जखमींना दरीतून वर काढले. त्यांना लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.